धावडा येथे तिरंगा रॅलीचे आयोजन. रावसाहेब पाटील दानवे प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत पारध पोलिसांनी केले विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा धावडा आणि श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक शाळा धावडा व तसेच श्री शिवाजी माध्यमिक विद्यालय धावडा तालुका भोकरदन यांच्या संयुक्तपणे धावडा येथे दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी तिरंगा रॅलीचे आयोजन करून या रॅलीमध्ये ढोल झांज ताशाच्या गजरात तिरंगा रथ, लेझिम पथक, भारत मातेच्या वेशभूषा, देशभक्ती घोषवाक्य, दर्शनी फलक तसेच जयघोष आदींनी संपूर्ण धावडा नगरी दुमदुमून गेली. या रॅलीने संपूर्ण गावाला फेरी मारत असताना गावकऱ्यांनी हात उंचावून अभिवादन केले, तसेच मोबाईलमध्ये चित्रीकरण केले. यामुळे मुलांचा आनंद द्विगुणित झाला. रॅलीत 1360 विद्यार्थी सहभागी होऊन जवळपास रॅलीची लांबी 1.5 किलोमीटर होती. या रॅलीसाठी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री कौतिक खडके सर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक रामेश्वर सुरडकर, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सुनील डोंगरे, उच्च माध्यमिक विभागाचे किरण सपकाळ, दत्ता ढाकणे, मधुकर निकाळजे, देविदास काकडे, गजानन कड, बाळकृष्ण तबडे, नवनाथ इंगळे, राहुल पवार, महादेव तरमुडे, इम्रान पठाण, भानुदास खडके, रतन बोरसे, मनीष बोडके, गजानन तबडे, विकास उगले, प्रदीप शिरसाळ, प्रवीण भालके, प्रदीप चव्हाण, संतोष गाडेकर, विशाल भागवत, मंगला पालकर, कुशीवर्ता काकडे, संगीता लांडगे, शुभांगी सपकाळ, रुक्मण बोराडे, अश्विनी बोराडे व शाळेतील सर्व चालक मंडळी तसेच शिक्षकेतर कर्मचारी आदींनी रॅलीमध्ये सहभाग घेतला. News reporter Mustafa Khan Pathan, Ab Tak News Maharashtra, Jalna.